मंडळी, हे घर तुम्हाला आता नवीन नवीनच वाटत असेल ना? हो, कारण नाही का मी माझ्या सासरीही नाही आहे, माहेरी पण नाही आहे आणि माझ्या चाकणच्या घरी पण नाही आहे. मी आलेले आहे माझ्या मामाच्या घरी. तुम्ही जर माझा कालचा व्लॉग बघितला असेल ना, तर तुम्हाला समजलंच असेल की माझ्या मामाच्या मुलाची एंगेजमेंट होती आणि त्यानिमित्त मी त्यांच्या इथं आलेले. माझी माहेरची सगळीच माणसं तिथं आलेली होती, म्हणजे मम्मी, भाऊ, ताई सगळ्याच. मग मीही तिथे गेलेले, कारण तिकडनंच आम्हाला सगळ्यांना मिळून छत्रपती संभाजीनगरला जायचं होतं. कारण सासरची दिवाळी तर झालेली होती, पण माहेरची बाकी होती. आणखी मी माहेरला किती दिवसानंतर जाणार होते, खूप एक्सायटेड होते. मग इथे ना माझे भावाचे आणि बहिणीचे लेकरं माझ्या मुलाला खेळवत होते आणि सगळ्यांसोबत तोही खूप एन्जॉय करत होता, कारण एवढी लेकरं त्याला पहिल्यांदाच भेटत होती. आम्ही 6 ते 7 महिन्यानंतर सगळ्यांना भेटत होतो. आणि आज ना मामाच्या इथं कार्यक्रम होता, त्यासाठी ह्या बिर्याणीचा कार्यक्रम सुरू होता. बिर्याणी बनवणं चालू होतं, टेरेसवरतीच मांडलेलं होतं. तर काय आहे, नवरीच्या घरच्यांना सगळ्यांना जेवणासाठी बोलवलेलं होतं, तर ते संध्याकाळी येणार होते. आणि आज आमचा नवरदेव पण त्याच्या जॉबच्या ठिकाणी म्हणजे मुंबईला असतो, तिकडे जाणार होता. तर तो जाण्या अगोदरच आम्हाला प्रोग्राम करायचा होता. आणि हा आहे माझ्या मोठ्या मामाचा मुलगा, तर बिर्याणी बनवण्याचं काम तो करत होता. मग मला म्हणला, तू व्हिडिओमध्ये मला दाखवू नको, मग तुला सांगतो. <laughs> तर त्या छान बिर्याणी बनवली होती त्यांनी. आणि असं होतं मामाच्या इथलं वातावरण, खूप छान वातावरण होतं. आम्ही सगळे टेरेसवरती गेलेलो आणि कियान मस्त खेळत होता, खूप छान प्रकारे सगळ्यांसोबत इन्व्हॉल्व झालेला. पण काय आहे ना, त्याच्यानंतर त्याची तब्येत म्हणजे अगोदर तर खराब होती, पण त्याला बरं वाटलं की तो खेळत होता, पण अचानकच खूप तब्येत खराब झालेली. त्याच्यामुळे मग मला काही जास्त व्हिडिओ पण शूट करता आले नाही. पण ह्या वेळेला तो मस्त एन्जॉय करत होता. आणि इथे मामाच्या इथे भरपूर अशी झाडं आहे, नारळाची झाडं आहे, सुपारीची झाडं आहे, चिकूची. तर नारळाच्या झाडाला पण खूप सगळे नारळ लागलेले होते आणि चिकूच्या झाडाला पण चिकू भरपूर प्रमाणात आलेले होते. खूप सगळी झाडं आणि मला खूप आवडतं. लहानपणापासून ओढ असते ना, सुट्ट्या लागल्या की मामाच्या घरी जायचं, पण लग्न झाल्यापासून ते सगळं बंदच झालेलं. कारण बीडमध्येच माझं सासर पण आहे आणि सगळे रिलेटिव्ह पण आहे. तर काय आहे ना, सासरी थोड्या दिवसासाठी जाते आणि तिथून मग काय कुठे जाणं पॉसिबल होत नाही. आणि संध्याकाळ झाली आणि नवरी मुलीकडची सगळी मंडळी आलेली आणि त्यांचा welcome करण्यासाठी आम्ही सगळे असं उभा राहिलेलो. तर सगळेजण आले होते, खूप छान वाटत होतं. सुंदर अशी रांगोळी पण काढलेली होती मुलींनी. कियानची तब्येत बरी नसल्यामुळे मला काही जास्त इन्व्हॉल्व होता आलं नाही.
तर मग त्यांचा welcome करण्यासाठी तेवढं मी खाली आले होते, तर ते आलेले, मग त्यांचा छान असा welcome केलेला. आणि आमचा नवरदेव गेला होता, तर नवरी आणि ते त्यांना गाडीत बसवण्यासाठी गेलेले, तर तोपर्यंत त्यांच्या घरचे आलेले, मग त्यांचाच आम्ही स्वागत केलेलं. आणि ह्या आहेत सगळे आमचे नातेवाईकच आहेत, मामाच्या <coughs> नाती वगैरे आहेत त्या. मग सगळे आले, नवरी पण आली, मग सगळ्यांनी गप्पा वगैरे मारल्या, सगळे खूप छान वाटत होतं. आणि माझी पण एंगेजमेंटपासनं म्हणजे तब्येत खराब झालेली आहे, तर आणखीन काही राहायचं नावच घेत नाही आहे. इकडच्या तिकडच्या वातावरणामुळे ना सगळेच आजारी पडलेले. तर प्लीज माझा आवाज खराब येत आहे त्यामुळे सॉरी. आणि सगळ्यांना मस्त असं टेरेसवरती बसवलं होतं जेवण करण्यासाठी, बिर्याणी भाजी असा बेत ठेवलेला होता आणि सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला, जेवणाचा आनंद घेतलेला. पण माझ्या कियांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते, त्यामुळे मी काही जास्त व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही. आणि कसं ना म्हणलं काय सारखं आपल्या बाळाचं दुखतंय आणि व्हिडिओ शूट करत बसावं, त्यामुळे मी त्याचाही व्हिडिओ काढलेला नाही आहे. आणि इथे मस्त असे सगळे एकमेकांना भरवत होते, छान त्यांनी एन्जॉय केलेला. आणि कसं आहे ना, असं भेटीगाठी होत राहिल्या तर कम्फर्टेबल वाटतं आणि म्हणजे दूरचं काही वाटत नाही, सगळे असे जवळचेच वाटायला लागतात आणि ओळख जास्त होते. त्यासाठी हा प्रोग्राम ठेवलेला होता. आणि आज बरेच मंडळी आमची जाणार पण होती. आणि त्यानंतर सगळ्यांसाठी साड्या वगैरे आणलेल्या होत्या, तर तो देण्याचा कार्यक्रम पण ठेवलेला. नवरी नवरीचे आईवडील म्हणजे तिकडनं जेवढे पण पाहुणे मंडळी आली होती त्या सगळ्यांना साड्या दिल्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.